नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, Pune gultekadi फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, carnetion असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते पंधरा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केट विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या पौर्णिमा व्हाईट साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो. पार्सली पाला गड्डी चार रुपये ते पाच रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केटमध्ये विकलेली आहे. कलकत्ता झेंडू तीस रुपये ते पन्नास रुपये, पिवळा झेंडू चाळीस रुपये ते पन्नास रुपये, लाल झेंडू मोठा तीस रुपये पासून साठ रुपयापर्यंत प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. gulab guddi बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. कापरी बाजारभाव चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच, carnetion शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच, गुलछडी काडी डबलची ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी डबलची मार्केट विकलेली आहे. पिंगडीजी पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति बंच, कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रति बंच.
बोर्डेस गुलाब तुकडा तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो. शोभिवंत सूर्यफूल शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडी मार्केट विक्री आलेली आहे. सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही, कागडा उपलब्ध आहे मार्केटमध्ये. जिप्सोफिला दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. लिली बंडल पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. shevanti bajar bhav सेंट व्हाईट तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटचे मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज स्टॅटस व्हाईट स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा पौर्णिमा येलो शेवंती पिवळी साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब Pune gultekadi मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.